RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
कुंभोज, राहुल रत्नपारखे. मिणचे, तालुका हातकणंगले येथील प्रेरणा सखी मंचच्या संस्थापिका व जिल्हा परिषद अर्थ व शिक्षण सभापती प्रवीण यादव यांच्या पत्नी सौ शीतल प्रवीण यादव यांचा आधुनिक दुर्गा 2025 म्हणून RR न्यूजने घेतलेला जीवन प्रवासाचा आढावा. छत्रपती शाहू महाराजांचा जिल्हा म्हणून कोल्हापूर जिल्ह्याची ओळख असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण कोल्हापूर येथे झाले. त्यांचा विवाह 2000 साली मिणचे येथील व्यावसायिक प्रवीण यादव यांच्याशी झाला. शहरातल्या मुली ग्रामीण भागात लग्नासाठी टाळतात, पण लहानपणापासून शहरात वाढलेल्या शीतलने प्रवीण यादव यांच्या व्यवसायातील प्रगती व सामाजिक बांधिलकी पाहता प्रवीण यादवशी त्यांचा विवाह झाला. आपल्या पतीला व्यवसायात मदत करत गावातील राजकारणात समाविष्ट होऊन प्रेरणा सखी मंच स्थापना करून कुंभोज मतदारसंघासह आसपासच्या 20 खेड्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये सहभाग घेऊन प्रेरणा सखी मंचच्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्याचे काम त्यांनी केले. या सखी मंचच्या माध्यमातून महिलांना एकत्रित करून विविध सामाजिक उपक्रम राबवले. या सामाजिक उपक्रमाची दखल घेऊन विविध संस्था, फाउंडेशन यांनी त्यांना विविध पुरस्कार प्रदान केले. यासाठी त्यांना माहेरचे आई-वडील व सासरचे सासू सासरे, पती यांच्यासह सर्व नातलगांचे प्रेरणा, मार्गदर्शन व सहकार्य लाभले. आपले मोठे कुटुंब सांभाळत सामाजिक कार्याची बांधिलकी जपणाऱ्या व जोडीदाराच्या ग्रामपंचायत सदस्यापासून ते जिल्हा परिषद अर्थ व शिक्षण सभापती पदापर्यंत पोहोचवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावलेल्या आधुनिक दुर्गा शीतल प्रवीण यादव यांच्या कार्याला RR न्यूजचा सलाम. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.